केंद्रातलं सरकार असेल राज्यातलं सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर पोटा साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष नगरसेवक असेल तर या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्यातला सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्या आपला त्या सरजाला सांगून द्या फलकून टाकील सरजा तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे जास्ती वळवळ केली तर फळकून टाकू तुले अर्धा कुणालाही घाबरून देण्याची गरज नाही आशिष देशमुख तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आपल्यापासून चालली असलेले नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या माध्यमातून महानगर गॅसच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत गॅस पोहोचवायचा आहे अशा पुष्कळच्या नवनवीन संकल्पना आपल्याला साकार त्या निमित्ताने करायचा आहे त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे की आपण भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजिनच सरकार कळमेश्वर नगरीमध्ये आणण्यात केंद्रातलं सरकार असेल राज्यातलं सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर पोतदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष नगरसेवक असेल तर ह्या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर का ना जिल्ह्यातला ना, सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्यानिमित्ताने आपण आपण पाहिलं परवाच्या दिवशी का म्हणतो दे भाऊ त्या सर्जाला सांगून द्या फलकून टाकील सर्जा आले तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे जास्ती वळवळ केली तर ता फळकून टाकू तुले अर्धा या कळमेश्वराची संस्कृती बिघडण्याचं का काँग्रेस काँग्रेसवाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही इथे चांगले लोक राहतात चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात ही संस्कृती ही प्रेमाची वाहतूक त्यानिमित्ताने टिकली पाहिजे पण बिहारमध्ये गुंडा राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं बिहारमध्ये जंगल राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं आणि बहुसंख्य आमदार त्यानिमित्ताने बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचे तिथच्या लोकांनी निवडून दिले आणि म्हणून या कळमेश्वर सावंगेरमध्ये गुंडाराज आपल्याला खपून घेणार नाही जंगलराज परत आलं नाही पाहिजे त्यासाठी भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमताने निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती त्या निमित्ताने करतो कोणालाही घाबरून देण्याची गरज नाही आशिष देशमुख तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आगे आगे आगी आगी क्या ह्या नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचीच नगर सरकार बसेल असा विश्वास आजच्या दिवशी मी बावनकुळे साहेबांना देतो आपली रजा घेतो सर्वांचे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र